श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आज जो कोणी बाळ माझा हा संदेश ऐकेल त्याच्या जीवनातून कर्ज, गरिबी, भीती आणि पनवती नष्ट होणारे आशीर्वाद मी या संदेशातून त्याला देत आहे. पुढील तीन मिनिटात तुझ्या रडक्या भाग्यात चमत्कार करायला एक अद्भुत शक्ती येणार आहे. त्यामुळे निराश न होता पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुमच्या वेदना, दुःख आणि यातना संपवण्यासाठी देव काहीतरी योजना आखत आहेत. तुम्ही जर काही मिनिटे हा संदेश ऐकलात तर तुमची ऊर्जा वाढेल. तुमच्या भाग्यात तो चमत्कार लिहिल्या जाईल ज्यासाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात. सर्व काही वाईट नष्ट होण्याच्या स्थितीत जात आहे. स्वामी म्हणतात, कधी कधी कुणाला तुम्ही जे काही शोधत आहात ते काही काळातच प्राप्त होते, तर कुणाला काही काळानंतर प्राप्त होते. पण चिंता करणे व्यर्थ आहे. माझ्या प्रिय मुला, तुमचे आरोग्य, आर्थिक आणि वैयक्तिक नातेसंबंध बरे होण्याच्या आणि सुधारण्याच्या वेळेसाठी स्वतःला तयार करा. मी तुमच्या जीवनात अद्भुत बदल घडवून आणल्यामुळे तुमचे हृदय आनंदाने भरून जाईल. जर तुम्ही माझ्या मार्गावर चालण्यासाठी तत्पर असाल तर तुमच्या आशा, अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही ते अनुभव करणार आहात. शेवटपर्यंत हा अनुभव, हा संदेश जो कोणी करत असेल, ऐकत असेल, त्यावर माझी निरंतर कृपा होईल आणि त्याच्या जीवनातून ते संकट टाळल्या जाईल.
जर तुमची इच्छा आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यातील ती कठीण वेळ टाळावी आणि देवांचे आशीर्वाद, देवांचे अद्भुत चमत्कार स्वतः प्राप्त करावे, तर पुढील काही मिनिटे हा संदेश न टाळता ऐकत राहा, कारण यामुळे तुम्हाला दिव्य शक्ती प्राप्त होऊन तुमच्यावरील अटळ संकट टाळले जाईल. देव कृपा करेल आणि देवाची कृपा तिथेच होते जिथे सर्व काही चिंता भक्त आपल्या देवावर सोपवून निश्चिंत होतो. देव म्हणतात, तू तुझ्या शत्रूंबद्दल खूप काही चिंता करत आहेस, पण शत्रू तुला पुढे जाऊ देण्याचा मार्ग सापडू नये म्हणून अनेक प्रयत्न करत आहेत. अनेक असे काही कारस्थान रचत आहे की ज्यामुळे तुम्हाला वारंवार वेदना व्हाव्या, दुःख व्हावे आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू नये, तुमच्या कार्यापर्यंत तुम्ही विजयी न व्हावे यासाठी त्याचे अनेक प्रयत्न सुरू असताना देखील देवाची मदत तुम्हाला प्राप्त होऊन तुम्ही ते सर्व काही संघर्ष समाप्त करणार आहात, यावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, मी तुला अमर्यादित आनंद देण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. मग या क्षणापासून तुला असलेली काळजी, तुला असलेले दुःख, तुला असलेली शत्रूंची भीती दूर करण्यासाठी माझा हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला आहे. तेव्हा याला पूर्ण आशीर्वाद मानून स्वीकार कर, कारण तुझ्या आयुष्यात आता तू ते परिवर्तन पाहणार आहेस. देव म्हणतात, जेव्हा मी माझ्या आशीर्वादाचे जल तुला प्राशन करू देतो तेव्हा तुझ्या शरीरातून अनेक रोग दूर होतात, व्याधी दूर होतात, यातना संपतात, दुःख नाहीसे होते, कलह दूर पळतात. आता माझ्यावर जो कोणी ठाम विश्वास करेल त्याच्या आयुष्यात त्याला एक सुखद आनंदाची बातमी प्राप्त होईल. मी तुम्हाला भरपूर आशीर्वादाचे वचन देतो.
देवाच्या नामात जे कोणी आहेत, देवाच्या ध्यानात, देवाच्या स्मरणात जे कोणी आहेत ते बाळ स्वामींचे प्रिय बाळ आणि भाग्यशाली बाळ आहे. तुमच्या वेदना, दुःख, क्लेश आणि इतर त्रास समाप्त करणारे आशीर्वाद स्वामी तुमच्या मार्गात पाठवत आहेत. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा, कारण कृती तुम्हाला पुढे नेत आहेत. त्यामुळे विचार करणे थांबवा. देव जेव्हा तुमच्या दिशेने आशीर्वाद पाठवतात तेव्हा सर्व काही अद्भुत घडू लागते. खूप काही असे घडू लागते जे तुमच्यासाठी योग्य आहे आणि अयोग्य नाते जे तुमच्यासाठी योग्य नाही, जे तुमच्यासाठी विशेष नाही आणि जे तुमच्यासाठी आनंदी नाही, ज्यामुळे तुम्हाला आनंद प्राप्त होणार नाही, असे नाते देखील तुमच्यापासून दूर ठेवल्या जात आहेत. ज्या गोष्टींची तुम्हाला आवश्यकता नाही त्याही गोष्टी आता तुमच्याजवळून काढून घेण्यात येत आहेत. तुम्हाला रिकामे करण्यात येत आहे, कारण त्या जागी देव तुमच्यासाठी आनंद, उत्साह भरणार आहेत. तुम्ही म्हणाल, खूप काही इतरत्र जाण्यानेच जो आनंद प्राप्त होतो तर ते चुकीचे ठरेल. कधीकधी एकांतात शांत मनाने देवाचे केलेले ध्यानही तुम्हाला इतका आनंद मिळवून देईल की ते शंभर लोकातही तुम्हाला आनंद मिळणार नाही. इतका आनंद देवाच्या ध्यानात आहे. त्यामुळे देवाचे ध्यान, चिंतन, नामस्मरण मनपूर्वक करत राहा. तुमच्या समस्या, तुमचे खूप काही अडचणी असतील तर देवाकडे बसून देवाला ते मनोभावे सर्व काही प्रार्थनापूर्वक सांगा आणि काही काळातच चमत्कार तुमच्या दिशेने येऊ लागतील. होय, कधीकधी माणूस देवाला विसरतो. खूप काही कठीण काळ असतानाही त्याचा पूर्णपणे श्रद्धा आणि विश्वास बसत नाही की देव मला मदत करत आहे. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. पुढील दोन मिनिटे हा संदेश ऐकत राहा आणि मनोमन आपल्या देवाला प्रार्थना करा की हे देवा, मी तुझाच आहे, मी तुझा भाग्यशाली बाळ आहे. तुझी कृपा माझ्यावर निरंतर आहे. माझी संकटे समाप्त झाली आहेत अशी प्रार्थना देवाला करा आणि मग बघा चमत्कार. स्वामीवर तुमची जर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास आहे तर कमेंट्स बॉक्समध्ये देवा मी तुझं भाग्यशाली बाळ आहे असे कमेंटमध्ये लिहा.
स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समृद्धी, आनंद आणि प्रगतीची दिशा देवोत. तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात तुम्हाला लाभ हो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.